आणि पुणे जिल्ह्याच्या या सरहद्दीवर म्हणजे किल्ले शिवजीच्या या मातीमध्ये भाडे फाटा या ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच पहिला पाऊल पडलेला आहे आणि हे उजवा पाऊल आहे मला आपल्याला सांगावं लागेल की या पावलाची जी लांबी आहे अशी ही साडे अठरा फूट आहे अशी जी रुंदी आए। आहे ती जवळजवळ पावले आठ फूट आहे

माझ्या आयुष्यात कधी आपल्या स्वतः मी पात्र आहे कधी कधी माझे बोलले सुद्धा या लोकांनी खातली कधी कधी मी राबवलेलं सुद्धा आहे पण मात्र माझी साथ सोडलेली नाही आणि मला खात्री आहे सगळ्यात मानपर्यंत सगळ्यात उंचा पुतळा कुठला असेल तर माझ्याला मानवता माझ्या राजाला यावं लागेल जिथे जन्म तिथे यावं लागेल माझ्या राजाने नीतीचं राजकारण केलं नीतीचं स्वराज्य केलं नीतीची नीतिमत्ता केली आणि स्वाभिमान दाखवला सर्वांना मला स्वतःला धन्यवाद वाटतंय

सर्व मागले एकत्र गेले तसे या ठिकाणी मला अभिमानात हात वर्षे करा प्रतिष्ठित समाजाचा व्यक्ती शिल्पकार काय आपले त्यांचं नाव आहे त्याच्यासाठी आपण लोक हे आपले शिल्पकार आहेत समाजाचे आहेत जे पत्रा उभा राहतोय त्याचं जे स्ट्रक्चर ऑर्डि स्ट्रक्चर जे आहेत

अंदा मला धन्यवाद वाटले तुम्ही खर तर सगळ्यांना हा दिशा सांगितलाय पडलाय आणि मला खात्री आहे हे पडलेला पहिला पाऊल महाराष्ट्राच्या जतिमान व्यवस्थेला आणि छत्रपतीच्या विचारांना सगळ्यांना आदर्श म्हणून आमच्या छत्रपतीच्या स्मारकाचा दर्शन घ्यावं लागेल अशी भावना व्यक्त करतो लवकरच हे काम पूर्ण होईल आणि अतिशय मजबूत पुतळा होईल अतिशय चांगला पुतळा होईल याची गॅरंटी मी भक्त म्हणून घेतो कितीही भाषे हवा आणि कितीही असू न पचन्य असू द्या कोणत्याही हवेला पुतळा हा प्राऊनचा पुतळा आहे हा पुतळा आहे याचं वजन फक्त एक प्राऊडेच वजन चार हजार किलो आहे चार हजार किलो म्हणजे आपण चिंता करू नका आता इथून नारयणगाव नारंगाव ओतूर ओतूर वरून पंथरभाटा आणि पंथरभाट्यावरून जुन्नर हा पाऊल आपण योग्य ठिकाणी ठेवू दसरा पाऊल जे आहे शिवरायांच ते दहा दिवसामध्ये येणार आहे दहा बरांनी पाऊला योग्य वेळेला आपण चांगल्या अशा पदीचा मोर्चा बघून लवकरात लवकर राज्यातले सर्व लोक राज्यपाल असतील मुख्यमंत्री असतील सर्व पक्षीय नेते कलाकार असतील इतिहासकार असतील म्हणजे या संपूर्ण राज्यातल्या सर्व व्यवस्थेची लोक या सगळ्यांना म्हणून अतिशय चांगला अशा पद्धतीचं माध्यम आपण तिथं करणार आहोत आणि हा संपूर्ण जमिनीपासून चारशा आकरा फुटाचा होणार आहे मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे मी धन्यवाद छत्रपती संभाजी महाराज यांना कोल्हापूरच्या सर्वांनी आज संपूर्ण दिवस शिवरायांसाठी द्या सर्वांनी या मध्ये सहभागी व्हा आणि इथून आपण सहन जाणार आहोत आपण पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम का संपूर्ण मानसत्तेमध्ये आहोत त्यामुळे आपण सर्वांनी आजचा दिवस शिवरायासाठी देऊया आणि शिवरायाच्या आनंदामध्ये लावून देऊया या ठिकाणी आदरणीय दिलीपजी मेटके साहेब आलेले आहेत मी सहर्ष स्वागत करतो आपल्या सर्वांच्या वतीने आणि शिवभक्तांना विनंती आहे शिवरीचा पालन करून आनंदाने आणि आनंदाने उत्साहामध्ये वाजत लागत आपण शंभर टक्के ही याची मिरवणूक पूर्ण करू एवढं सांगतो सर्वांना आवाहन करतो भाई बहिणी कि या पायाला पुन्हा हात लागणार नाही या पायाला आता हात लावून घ्या नसतो बा कारण या पायावर शेवट दोनशे दोनशे टनाची उभे आणखी आपल्याला लांबूनच पाहायला मिळतील त्यामुळे याचा पाट्याचं दर्शन घ्या आणि आपल्या आयुष्यातल्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाच्या नसतो बा एवढं सांगतो सर्व लोकांना मी धन्यवाद देतो दत्ता जमान्यांनी सुद्धा आज ही जमीन घेत अस त्याच्या नावावर ही जमीन झालेली आहे त्याचं योगदान विजयराव आपले विजयराव काम केलं सचिन वाळून असेल प्रतीप असेल आमचा विक्रम असेल संतोष असेल संतोष चव्हाण असेल हे जे सगळी मंडळी राकेश असेल आमचा सुशांत असेल ना आमचा अनेक असेल म्हणजे जे जे माणसं म्हणत असं संतोष असेल आमचा गोठले सगळी मंडळी लोकांनी आमचा पोलीस पाटील असेल आमचा दत्ता असेल या सगळ्या लोकांनी आमची सगळी मंडळी असेल तर नाही आमचा विशाल असेल जयसिंग असेल याला हे जे आज एक हजार किलो फुलं दिले ना तेवढ्या साहेब मला पैसे देऊ नका ते जे आहे फुलांचा जास्त आहे तरी सुद्धा उपसरपंच किलो जिमेदारी उठलेली अशाशी मोठा आपल्याबद्दल आहे अशाशी माझा आपल्या आहे मी आपल्याला सर्वांना धन्यवाद माझ्या शब्दाला विराम देतो जय जय महाराष्ट्र जय शिवराय